राम राम. आज आपण दोन हजार पंचवीस मधील पहिले व शेवटचे गुरुपुष्यामृत योग केव्हा व त्या दिवशी आषाढ अमावस्या पण आहे, तर सोने खरेदी करावे का, शुभ मुहूर्त हे पाहणार आहोत. तर या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये फक्त आणि फक्त एकच गुरुपुष्यामृत योग आहे, तर तो चोवीस जुलै दोन हजार पंचवीस आषाढ अमावस्याला आहे. दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपासून दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांपर्यंत आहे. तर त्या दिवशी दीपपूजन देखील आहे. मनोभावे दीपपूजन करावे. त्यामुळे या गुरुपुष्यामृत योगाचे महत्त्व जास्त वाढून गेलेले आहे. अमावस्या जरी असली तरी शुभ मुहूर्त सोने खरेदी करण्यासाठी संध्याकाळचा प्रहर म्हणजेच पावणे पाच पासून गुरुपुष्यामृत योग सुरू होत आहे. चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून रात्रभरापर्यंत दुसऱ्या दिवशी सूर्योदय होण्याच्या आतपर्यंत पूजा पाठ, जप, सोने खरेदी सगळे तुम्ही करू शकतात. तर ज्यांना सोनं खरेदी करायचे आहे त्यांनी नक्की करावे. दीपपूजन म्हणजे अंधारातून उजेडाकडे नेणारा महत्त्वाचा दिवस. पुष्य नक्षत्र हे शनीचं शुभ नक्षत्र आहे. पुष्य म्हणजे भरणपोषण करणारा. हे नक्षत्र अत्यंत शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. माहिती आवडल्यास ज्यांना भारतीय संस्कृतीवरती गर्व आहे त्यांना शेअर.